गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण आलो आहे तिथं Iskcon temple Katraj या ठिकाणी. तसे पुण्यात दोन Iskcon temple आहेत, पण आम्ही आलो आहे कात्रज पुणे या ठिकाणी. तर चला या जाऊयात आतमध्ये. आतमध्ये जात असताना इथं चेकिंग करून सोडण्यात येत होतं. तर आमचं बाहेरून जर तुम्ही काय खाऊ बिऊ घेऊन आलं तर आतमध्ये त्याची परमिशन नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथंच बाहेर ठेवून आतमध्ये सोडण्यात येतं तुम्हाला. तर इथं आमची सेल्फी स्टिक आम्ही ज्यांनी कॅमेरे शूट करीत होतो ते पण आमची इथंच काढून घेतली त्यांनी. तर आम्ही गेलो आतमध्ये. आतमध्ये गेल्यानंतर इथं सुरुवातीलाच तुम्हाला बघायला मिळेल इथं गोमाताचं सेवा केंद्र होतं. तर इथं तुम्ही गोमाताची सेवा करू शकता इथं. तर तिथं न थांबता आम्ही आतल्या दिशेने गेल्यानंतर आतमध्ये आम्हाला बघायला मिळालं की बालकृष्णाची मूर्ती आणि ते नागावर उभे राहिले. तो नाग म्हणजे कालिया आणि अघासूर या दोन नावाने ओळख जाणारा राक्षस होता. म्हणजे लहानपणी बालपणी श्रीकृष्णांनी त्याचा वध केला होता, त्याचं रेखाटन इथं त्यांनी केलं होतं. तर आता आतमध्ये जाण्याचा मार्ग लेफ्ट साईडने होता, मग आम्ही लेफ्ट साईडने आतमधल्या दिशेने निघालो. तर आतमध्ये जाताना इथं तुमचे लहान मुलांचे किंवा तुमच्या वजना इतकं तुम्ही दान वगैरे धान्य वगैरे करू शकता इथं. तर आम्ही जास्त वेळ न थांबता पाय धुवून निघालो आतल्या दिशेने. तर आतमधल्या दिशेने जात असताना इथं खूप अशा सुंदर अशा पायऱ्या वगैरे तिथं होत्या त्यांच्या. मग इस्कॉन म्हणजेच International Society for Krishna Consciousness, आता याला हरेकृष्ण मुवमेंट म्हणून पण ओळखलं जाते. जी स्थापना जवळपास 1966मध्ये झाली होती. That's Swami Prabhupada आणि त्यांचीच अशी भव्य अशी त्यांची मूर्ती पण इथं त्यांनी रेखाटण्यात आणलेली आहे. म्हणजे तिथं बघू शकता तुम्ही मूर्ती, स्वामी प्रभुपदा यांची मूर्ती आहे. Iskcon temple जसं आपल्याला बाहेरून सुंदरता वाटते त्याच्यापेक्षा अधिक सुंदरता आपल्याला आतमध्ये पण बघायला मिळते. कारण इथं श्रीकृष्णांच्या प्रत्येक लीलाचं एक चित्रीकरण त्या भिंतींवर केलेलं आहे. आणि वर आपण बघू शकता, वर पण मस्त प्रकारे चित्रीकरण लीलांचं वगैरे श्रीकृष्णाच्या झालेलं आहे तिथं. पूर्ण छायाचित्रण आमचं बघूनच झालं होतं. चला घेऊयात दर्शन आता राधाकृष्णजींचा.
राधाकृष्णाजींचं दर्शन झाल्यानंतर समोरच विराजमान असलेले प्रभुप्रदा महाराज यांचे पण आम्ही दर्शन घेतले. आता आमचे दर्शन घेऊन झाले होते. आता अवघ्या काही क्षणामध्ये बालश्रीकृष्ण आणि राधा यांची आरती होणार होती इथं. तोपर्यंत आम्ही थोडा भजनाचा लाभ घेतला तिथे. भजनाच्या बाहेर लाभ घेऊन आम्ही बाहेर पडलो होतो. इथं अत्यंत सुंदर असं छायाचित्र बालश्रीकृष्णांचं रेखाटण्यात आलं होतं. इथं तुम्ही कादंबरी, भगवद्गीता वगैरे बुक स्टोअर आहे, इथं घेऊ शकता तुम्ही. तर आता हे करत असं इथं जिथं छायाचित्र इतकं मस्त होतं, म्हणजे बाल श्रीकृष्ण लहानपणी कसे होते, पण पूर्णपैकी त्यांची लीला जशी होती ना पूर्णपैकी इथं त्यांनी रेखाटण्यात आलेले आहे. म्हणजे मला हे बघून आहे ना लहानपणी मी जे बालकृष्णाचे कार्टून बघायचो ना त्याचीच आठवण इथं एक प्रकारे मला झाली होती इथं. तर खूप मस्त असं म्हणजे रेखाटन वगैरे असं उभे उभे दिसन असं रेखाटन केलेलं होतं इथं भिंतींवर. ते सर्व बघून झाल्यानंतर आम्ही निघालो राईट साईडला असणारे जे बालाजी व्यंकटेश्वर बालाजी महाराज यांचं मंदिर होतं त्या मंदिराच्या दिशेने आम्ही निघालो. आरती सुरू होण्यास थोडा वेळ होता, त्याच्यामुळे आम्ही इकडं बालाजी महाराज यांचं दर्शन घेण्यासाठी इकडं वरती निघून आलो. तर तुम्ही बघू शकता हे मंदिर म्हणजे अलीकडल्या साईडलाच असणारे बालाजी महाराज यांचं मंदिर होते. ते मंदिरावर पोहोचल्यानंतर Iskcon temple याचा व्ह्यू इतका मस्त व सुंदर प्रकारे बघायला मिळतो ना, आणि त्याच्या समोर असणारे बालाजी मंदिराचा पण व्ह्यू एकदम मस्त होता. आता तेथे पण आम्ही दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर थोडंसं इथं भजन वगैरे चाललं होतं त्यांचं, तिथला पण आम्ही थोडा आनंद घेतला. आता व्यंकटेश्वर बालाजी महाराज यांचं मंदिर होतं, इथं दर्शन घेऊन आम्ही थोडा वेळ बसलो तिथं. त्यांचा भजनांचा वगैरे जप वगैरे चालला होता, मग जपचा आनंद घेत आम्ही जरा वेळ बसलो आणि काही क्षणात तिथं फोटोशूट वगैरे आम्ही केले तिथं थोडेफार आणि निघालो परत इस्कॉन टेम्पलच्या आतमध्ये. आता आरती सुरू व्हायला अवघ्या काही क्षण राहिले होते, त्याच्यामुळे आम्ही जास्त वेळ काही वर थांबलो नाही. थोडेफार फोटो वगैरे शूट करून आम्ही आतल्या दिशेने निघालो. तर आतमध्ये जात असतानाच आरती सुरुवातच झाली होती. तर एकदा आता आपण आरतीचा थोडासा लाभ घेऊयात.
तर राधाकृष्ण यांची मूर्ती इतकी डोळ्यांनी बघायला हुबेहूब इतकी सुंदर वाटते ना, आता इतकं कॅमेऱ्यामध्ये एवढं कैद नाही झालं कारण की थोडीशी क्लॅरिटी कमी पडली. पण एकदा जर जवळून जर डोळ्यांनी बघायची म्हणले ना, एवढी मस्तपैकी कलरायझेशन आणि वगैरे इतकी सुंदर मूर्ती वगैरे बघायला आहे ना, पुणेकरांनी एकदा तरी या मंदिरात दर्शनाला आलंच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. सर्व उरकल्यानंतर आम्हाला आरतीचं दर्शन घेण्याचा पण तिथं आम्हाला लाभ मिळाला त्याचा. आणि एक प्रकारे श्रीकृष्ण भक्त सर्व प्रकारे एकंतरी भजनामध्ये मग्न होऊन त्याचा लाभ घेत होते. आम्ही पण तिथं थोडासा लाभ घेतला त्याचा. तर सर्व उरकल्यानंतर आम्ही पडलो मंदिराच्या बाहेर. तर आम्ही मित्रमंडळी आम्ही तिघंजण दर्शनासाठी आलो होतो.
Mister Gaurav, Mrs Nikita, mister Sam.
तर पुणेकर, आजचा दिवस आमचा होता, तर उद्याच दिवस तुमचा. तर नेक्स्ट विजिटिंग लवकरच करा तुम्ही पण इथं येऊन.
लोग आज के लिए आज के ब्लॉग में हो गया हमारा देखना. मिलते हैं अगली वीडियो में नेक्स्ट विजिटिंग पर.
Bye bye.
तब तक के लिए बाय बाय.
लाईक करो, सबस्क्राईब करो.
नॉइस.